तिकडून आणली बाजार.
तहसीलकड तहसीलकडं होता की डग तिकडून आणले.
हम्म
आता मला अजून येवाच लागते काय की कवा सही होती ती.
हम्म शपथपत्र करायला करावं लागते ना. ते इलेक्शनच्या याच्यामध्ये त्याला त्याला कामं राहतात. ते तहसीलच्या लोकायला. ते मामा घेते म्हणा ठेवून सही करून, तेवढं काय नाही.
उत्पन्न कमी झाला म्हणा मामा.
हो, टाकतात कमी. सांगली ना तू?
मी नाही कमी काला सांगू, तुला सोपते म्हणालो.
कमी. हो हो, कमीच टाकतात, जास्त टाकत नाही. मामाला माहीत आहे की त्या पठाण मामाला. गरम पाणी गोष्ट करणं नो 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 बाबा, या गरम पाण्याचं आजकाल नाही महत्व आले मला तर.
पाणी टाकून ठेवायचं याच्यामध्ये. सुटमिरे आणले नाही, सुटमिऱ्याची बरी होती चहा.
हां, तेच म्हणलं होतं मी बी. मला आली होती आठवण.
तवाच काम सांगत नाही.
नाही, आज नाही आली मला, कालच आली ती. काल आली होती बाबा आठवण.
गेली बाई सगळे माणसं
कोणते?
कामाला
कापसाला म्हणाली. माझी आई आली बाजार आणली नाही, खोकला आला म्हणून बॉटल आणली.
येठावे ते सगळे गेले सगळे.
कोणते? कोण गेली सगळी माय?
हंसावहिनी, रावण्या,
तिथं पहिलेच गेल, सगळेच गेले होते की पहिलंच माय.
रावण आता अजून जायचे ते सालभर राहायचं चांगलं नाही
माणसाला
मंचेला.
सुंदरबाई ना.
रवी
हम्म. ते गेले आटोवाली मिट्टूवाली.
हो हो वाटू लावलाय घरी. मला म्हणते सुगंधाबाई सट्टीला येणार हात म्हणते कोणते की मामा ये मग म्हणते त्याच्या संग,
हम्म, हम्म, हम्म,
तुला ये वाटल्या नाही ये म्हणते.
हम्म, हम्म.
हम्म.
लयच दूर आहे फक्त जायचं. काय करा.
आम्ही गेलेल्या गावाला म्हणून त्या दुकानावर येत गेले आम्ही म्हणालो म्हणा.
कोण?
बाबूराव.
हम्म. हम्म, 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 हम्म.
तसं व्हायला म्हणा, का चाळीस किलो का पन्नास किलो. आम आमचा तेवढाच पडाला म्हणली.
हम्म.
आमच्या दोघाचा
हो ना.
एक क्विंटल क्विंटलच्या वरी असं व्हायला म्हणजे.
हो ना, मग ते एका माणसाचं आणि दोन माणसाचं तेवढंच पडाले. मोकळा आहे की गोड?
हम्म, ते काय
गुळाची चहा. हो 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 हो. अशी धापच धापच लागाली. मला वाटलं आलंय, मला दम सुरू होते का वाटाले माझ्यासारख्या.
काय सांगा आता भैया होईल.
काय करा मग, धाप कसं काय लागाली म्हणालो मी खोकलून खोकलून.
खोकलून लागते बाई. खोकल्याला दमत नाही, खोकला कमी करायला लागते ना. खोकला कमी करायला लागते दुसरं काय नाही.
एक नाही तरी एक, एक नाही तरी एक माझं.
त्या मामीनं आणले होते, हे लयच भारी लागले म्हणाले.
नको रे बापा, ते तसलं खाणं मिणं तर नकोच. ते माझ्या काय गाई गाई ते तेलकट पदार्थच खाणं नको. ते दिसणार झाले त्याच्यावर तेल दिसाले की माझ्या काम.
नाही ते
नको, त्याच्यावरच दिसाले की मला तर तेलकट
नाही आहे तेवढं.
नको रे बाबा, मला देऊच नको माझा. संगीताने एकदा आणली होती तर मी खाल्ले नाही, टाकून दिले.
कोण आणले होते?
संगीतानं आणली होती. एक खालो हां, असं खोकल्यासारखं झालं, कसं तरी लागलं. अरे बापरे म्हणलो आता.
मस्त होता खरट खरट असे.
टाकून दिले रे देवा, मी तर खाल्लंच नाही.
जपलं तेवढं खरंच आलं म्हणल्यासारखं. काय करावं आणि काय नाही समज में नहीं आ रहा है.
अभ्यास आहे अजून? ते कॉलेजात बसायला की.
अभ्यास. <laughs> हां, अभ्यास कराल माय. मॅरेथॉन लेक्चर दोन चार तास एकदाच घ्यायले सर यूट्यूबला, ते बघायलो.
हम्म.
यूट्यूबला थोडा वेळ द्यायलो, थोडा वेळ यूट्यूबला द्यायलो कामामध्ये. म्हणजे थोडा वेळ तर द्यायच पाहिजे की, म्हणजे सगळं चोवीस तास त्याच्यातच कसं राहीन बरं मी. अभ्यासामध्ये बी चोवीस तास माणूस नाही राहत ना. थोडा वेळ इकडं, थोडा वेळ तिकडं, थोडा वेळ इकडं, थोडा वेळ तिकडं द्यायला. काही नाही.